नमस्कार, मी सारिका अजय. Aaplya chavinusar चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तीळ, शेंगदाणा, जवस याचे लाडू बनवून दाखवणार आहे. एक वाटी सफेद तीळ घेतले आहेत. आपल्याला व्यवस्थित असे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता तीळ काढून घेते. अर्धी वाटी काळे तीळ, पाव वाटी फ्लॅक्ससीड, पाऊण वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. व्यवस्थित असं मंद आचेवर भाजून घ्यायचं. यामध्ये मी तीळ अर्धे मिक्सीला वाटून घेणार आहे. याची जास्त पूड करायची नाही. जवळ 3 टेबलस्पून मी हे बाजूला काढून ठेवले आहेत. हे बघा, हे असे अर्धवट असे करून घ्यायचे, जास्त पावडर नाही बनवायची याची. काळे तीळसुद्धा मी असेच अर्धवट बारीक करून घेणार आहे आणि यामध्ये पण मी थोडेसे असे काढून घेतले आहेत. आता फ्लॅक्स सीड याची अशी पावडर बनवली तरी चालेल. आता शेंगदाणे, सुकं खोबरं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 1 टेबलस्पून घी घेते. आता या मी 1.5 वाटी गूळ घेतला आहे. गूळ व्यवस्थित मेल्ट झाला आहे. आता यामध्ये 1 टीस्पून वेलची पूड आणि सुंठ पावडर घेतली आहे. आता यामध्ये मी थोडेसे काळे तीळ ठेवले होते, ते ॲड करते. सफेद तीळ, आता यामध्ये आपण सगळं हे ॲड करूया. व्यवस्थित असे आता एकजीव झालं आहे. गॅस बंद करते आणि याचे लाडू वळवून घेते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.